नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसमधून Yogesh Tapre. मित्रांनो, आपल्याकडे युवराज 215 2015चा मॉडेल आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर 15 HP मध्ये येतो मित्रांनो. टायर पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे. आंतरमशागतीसाठी हा ट्रॅक्टर खूप चालतो मित्रांनो. 2015चा हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला हा ट्रॅक्टर घ्यायचा आहे त्यांनी आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन अवश्य संपर्क करा मित्रांनो. अजून एक आपण दुसरा ट्रॅक्टर दाखवणार आहे मित्रांनो. हा बघा, आपल्याकडं दुसरा 2016चा युवराज 215 हा ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. हा पण ट्रॅक्टर 2016चा असून एकदम गुड कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. टायर बघू शकता तुम्ही, टायर कंडिशन पण चांगले आहे. तुम्ही बघू शकता, पाठीमागच्या पट्ट्या एकदम क्लिअर आहे. मित्रांनो, आपल्याकडे कालच दोन ट्रॅक्टर अवेलेबल झालेले आहे. ज्यांना कोणालाही ट्रॅक्टर घ्यायचे असेल त्यांनी आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन अवश्य संपर्क करा मित्रांनो आणि खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करून अवश्य या मित्रांनो. धन्यवाद.